जुन्नर तालुक्यातील आदिवासी भागातील खटकाळे गावातील कळमजा देवी यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यात्रेनिमित्त पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. त्यानंतर संध्याकाळी मालती इनामदार यांचा महाराष्ट्रात गाजत असलेला लोकनाट्य तमाशाचा मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी यात्रेमध्ये खटकाळे गावचे जावई असलेले आदिवासी वादळ देवराम लांडे यांची ढोल ताशे लावून जेसीबीतून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी संपूर्ण गावकऱ्यांनी व तरुणांनी मोठा जल्लोष केला. यावेळी आदिवासी वादळ देवराम लांडे, विठ्ठल निंबा रढे सरपंच निमगिरी, डॉक्टर राहुल गागरे या मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तदनंतर देवराम लांडे यांच्या हस्ते तमाशाच्या स्टेजचा श्रीफळ वाढवून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी आदिवासी वादळ देवराम लांडे, लोकनियुक्त सरपंच बाळू आप्पा केदारी, लोकनियुक्त सरपंच विठ्ठल निंबा रढे निमगिरी, शकुंतला मोरे, उपसरपंच बेबीताई गागरे, ग्रामपंचायत सदस्य दिलीप मोरे, ज्येष्ठ कार्यकर्ते देवका मोरे, डॉक्टर राहुल गागरे, दुलाजी गागरे, नामदेव मोरे, ढवळा मोरे तसेच भागू गागरे, माजी सरपंच नटू झाडे, सोमा केदारी, पेसा अध्यक्ष नवनाथ मोरे, बाळू भवारे, बाळू मोरे, सीताराम गागरे तसेच गावकरी व तरुण मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होत आहे. आदिवासी वादळ न्यूज नेटवर्क, खटकाळे.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती, कृपया पाठीमागे बसायचे, महिलांना पुढे बसायचे. फक्त तुम्हाला पहिली वारी झाली तशी सावली तुमची सावली करते, तुम्ही पाठीमागे जाऊन बसा. मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला नम्र विनंती, तुम्हाला उठून लावण्यापेक्षा तुम्ही आताच पाठीमागे जाऊन बसा. सर्व महिला मंडळ पुढे बसा. मी सर्व तरुण कार्यकर्त्यांची नोंद करते.
गावातील महिला मंडळीला विनंती आहे, तुम्हाला आरती चालत आहे, तुम्ही सर्वांनी पुढे बसा. आता पाठीमागे बसून कार्यक्रम होईल.
निमित्ताने जमलेले सर्व तमाशा रसिक, स्टेजवर असलेल्या सर्व यात्रा कमिटी, या गावच्या सरपंच, उपसरपंच, आजी माजी सरपंच, सर्व गावकरी मंडळी, यात्रा कमिटी आणि खऱ्या अर्थानं माझ्या लाडके डॉक्टर राहुल गागरे आणि दुलाद आणि सगळीच मंडळी, खरं तर डॉक्टर बाबा आंबेडकरांची जयंती आपण या ठिकाणी साजरी केली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये समाधी शेवटची यात्रा आहे आणि या ठिकाणी खरं तर मालती इनामदार आहे मॅनेजर. तमाशा चांगला झाला तरच पैसे. टाळ्या वाजवा जोरात यांच्यासाठी, तमाशासाठी. या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये आमदार साहेब येणार आहेत. आपण नारळ फोडून तमाशा सुरू करणार आहे. मी अधिक तर काय बोलणार नाही, पण निश्चितपणे खटकाळ्याची यात्रा ही स्थितीवरची यात्रा आणि शेवटची यात्रा. सर्व मी गावकऱ्यांना सलाम करीन का महिनाभर सर्व गावकऱ्यांनी वर्गणी करून या ठिकाणी यात्रा, कुठल्याच यात्रेला पाहुण्यांची जेसीबी मिरवणूक नाही, पण खटकाळच्या यात्रा कमिटीने जेसीबी यात्रा काढल्यामुळं मी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी सलाम करतो आणि यात्रेचा कार्यक्रम दणदणीत होणार आहे. आमदार साहेब आल्यानंतर फक्त दोन मिनिटं या ठिकाणी आमदार साहेब बोलतील, दोनच मिनिटं. आणि मॅनेजर एक लाख नाही सव्वा लाखाची सुपारी आहे. बारी कशी झाली पाहिजे, ठासून पुसून घासून. आणि नारायणगावच्या यात्रेमध्ये, जुन्नरच्या शिवजयंतीमध्ये जशी बारी होत नाही अशी बारी झाली पाहिजे. सर्व माझ्या माता भगिनी समोर बसलेले आहेत. तरुण मित्रांनो, माझी विनंती आहे, मित्रांनो माझी विनंती आहे की तमाशा आपला आहे, गाव आपलं, स्वाभिमान आपलं, आणि म्हणून तर या पश्चिम भागातील सर्व कार्यकर्त्यांनी, तरुणांनी तुम्हाला काय नाचायचे ना, जागेवर हात करून नाचा. कारण तर निश्चितपणे चांगल्या प्रकारचा आणि उभा राहून कोणी नाचू नका. मी आधीच तर काही बोलत नाही, टाइम झालेला आहे, भाषण करायला भरपूर टाइम आहे, यात्रेमध्ये काही मी जास्ती बोलत नाही. आणि म्हणून परत एकदा तुम्हाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण ही शेवटची यात्रा आणि या ठिकाणी आपण फक्त सहकार्य करायचे. इथं पोलीसची गरज नाही, तुम्हीच पोलीस, तुम्हीच यात्रा, तुम्हीच गावकरी. भारी मंगाची सांगितलंय अशी चांगली झाली पाहिजे, अशा प्रकारची मी तुम्हाला विनंती करतो. आणि या ठिकाणी परत एकदा मी कळमजा यात्रेच्या निमित्ताने सर्व तमाशा भाविकांना आणि महिला भगिनींना धन्यवाद करतो. जय हिंद, जय आदिवासी.
विनंती की एवढा मोठा कार्यक्रम आलाय, तर आपल्या आया बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत, सर्वांना आनंदामध्ये कार्यक्रम पाहू द्या. गाणं लागलं उठून कोणी नाचायचं नाहीये. एखाद्यावरती तरुण मंडळाचा हात पडला तर जबाबदारी ध्यानात घ्या. हा हा पडा. हा. कळमजाई माते की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. नंदिकेश्वर महाराज की जय.
नक्कीच.
भीमराज की बेटी मैं तो जय भवानी हूँ. भीमराज की बेटी मैं तो जय भवानी हूँ. भीमराज की बेटी मैं तो जय भवानी हूँ.
हक्क माझा माझ्यावरती, हक्क माझा माझ्यावरती, करुण वाटो रोकरी, करुण वाटो रोकरी, थांबा गवळणी जाऊ नका बाजारी, थांबा गवळणी जाऊ नका बाजारी.